एक महत्त्वाची बातमी येते आहे. Manoj Jarange पाटील यांच्यावर परळीमध्ये अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मुंडे समर्थक आक्रमक झाल्यानंतर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. धनंजय मुंडे यांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्याच्या परळीमध्ये तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. जरांगे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी देखील करण्यात आली होती आणि आता गुन्हा दाखल झालेला आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी स्वानंद पाटील यांच्याकडून. स्वानंद, अखेर मनोज जरांगेंवर गुन्हा दाखल झालेला आहे, काय अधिक माहिती?
हेमाली, गेल्या 2 तासापासून या ठिकाणी परळी शहर पोलीस ठाण्यात हे जे मुंडे समर्थक होते हे आंदोलनात बसले होते आणि याचं प्रमुख कारण होतं म्हणजे काल जे Manoj Jarange पाटील आहे यांनी मंत्री धनंजय मुंडे विरोधात जे वक्तव्य केलं होतं त्याचा प्रचंड रोष परळीत व्यक्त करण्यात होता आणि याच अनुषंगाने परळी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यासाठी हे आंदोलक बसले होते आणि या आंदोलकाच्या मागणीनंतर आता परळी शहर पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा Manoj Jarange पाटील यांच्या विरोधात दाखल करण्यात आला आहे. आणि एकंदरीतच आता या प्रकरणाचा जो रोष होता तो या ठिकाणी दिसून येत होता. परळी बरोबरच बीडला देखील या आंदोलकांचं आंदोलन सुरू आहे आणि आता पहिल्यांदा परळीत गुन्हा दाखल झाल्यावर बीडला नेमकी काय होतं आपण हेही बघितलं पाहिजे. हेमाली,
नक्की, धन्यवाद स्वानंद आपण दिलेल्या या माहितीबद्दल.